सोपं नव्हतं. सवंगड्यांच्या मनात अस्तित्वात नसलेल्या स्वराज्याचं चित्र उभं करणं सोपं नव्हतं. मनुष्यबळ नसताना एखादा अभेद्य किल्ला जिंकणं सोपं नव्हतं. मनातल्या स्वराज्याला वास्तविक आकार देणं सोपं नव्हतं. सोपं नव्हतं. तो राजा आहे म्हणून तो जगला पाहिजे या विचारानं शत्रूवर तुटून पडून स्वतःचं आयुष्य त्या राजावर ओवाळून टाकणं सोपं नव्हतं. आता सोपं झालंय. आता सोपं झालंय हे बोलणं, चित्रपटांतून बघणं, गोष्टींमध्ये ऐकणं. पण हे सगळं बघत असताना, ऐकत असताना जेव्हा मन त्या परिस्थितीचा विचार करू लागतो तेव्हा कळतं की खरंच हे सोपं नव्हतं. पुढच्या पिढीच्या स्वाभिमानासाठी, आत्मसन्मानासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणं, युद्ध करणं आणि प्रत्येकाला त्याच्या क्षेत्रातला राजा बनण्यासाठी प्रेरित करणं खरंच सोपं नव्हतं. खरंच सोपं नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज बनणं सोपं नव्हतं. जय शिवराय.